आणि त्याच्या अवलंबून आपलं मत बनवून तो अहवाल पक्षाचा जो कोणी नेता असेल त्याला सादर करतो तुम्ही पाहिलं असेल की लोकसभा असेल की विधानसभा असेल अनेक राज्याच्या निवडणुका या सगळ्या प्रायव्हेट सर्वे करणाऱ्या कंपन्यांनी दिलेले जे अहवाल होते त्या त्या सर्व ऐंशी टक्के तरी हे चुकीचे ठरलेले मग कारण काय सर्वे जर असं बोलत होता गेली लोकसभेमध्ये शिवसेना भाजपला जास्त जागा येणार वीस क्रॉस करणार किंवा महाराष्ट्रामध्ये जास्त जागा येणार कमी का झाले त्या अंदाज असतात त्या अंदाजावर आपण राजकीय गणित बांधणं हे चुकीचं असतं म्हणून हे फक्त पक्षाच्या नेत्यांना काही अंशी आपली परिस्थिती काय किंवा पक्षाची स्थिती काय याचाच फक्त ते आढावा घेत असतात म्हणून आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्याचा सर्वे प्रत्येक पक्षाच्या नेत्याने केलेला आहे मग त्याच्यामध्ये कोण छोटा भाऊ कोण मोठा भाऊ हे आता ठरणार नाही याला अवधी आहे असे आणखीन मधल्या काळामध्ये आणखीन सर्वे होतील आणखीन त्याचे रिझल्ट येतील म्हणून आम्ही सर्वेवर काही अंशी सर्वेचा बेस घेऊन परंतु पक्षाचं कामकाज करत असतो म्हणून आजच्या घडीला हे सांगणं उचित नाही कोण छोटा भाऊ आणि कोण मोठा भाऊ तुम्हाला मांडणे भाऊ असं आत्ता सांगता सांगून काही नाही ना तो वादाचा मुद्दा होऊ शकतो म्हणून आता आम्हाला त्याच्यामध्ये कोणताही वाद घालायचा नाही जे काही सर्व होतात ते होऊ द्या परंतु जेव्हा निवडणुकीमध्ये युती होईल किंवा वेगळं लढलं जाईल किंवा इतर आणखी पक्ष बरोबर होतील त्या टायमाला खऱ्या अर्थानं कोणत्या पक्षाला किती जागा आहेत आणि कोण कोणत्या ठिकाणाहून लढतोय याला महत्व प्राप्त होतं आणि त्याच्यानंतरच मला वाटतं त्यानंतर येणारा सर्वेला काही बेस असणार सर्वेमध्ये भाजप एकशे पेक्षा जास्त जागा लढणार आणि ते लढणार तरच त्यांना फायदा आहे असं असू शकतो ना सर्वे मध्ये काही येऊ शकतं सर्वेमध्ये आता हा प्राथमिक सर्वे हा पहिल्या स्टेजचा सर्वे आणखी दोन सर्वे होतील त्याच्यानंतर खरी परिस्थिती कळेल म्हणून आजच्या सर्वेवर आपण पूर्ण राजकीय गरीब बांधणं योग्य नाही प्रश्न होता की दोन ठाकरे बंधू एकत्र आले तरी भाजपच्या जागेवर परिणाम होणार नाही मग जर फटका बसायचा असेल तर शिवसेनेला म्हणजे तुम्हाला बसेल मी पुन्हा पुन्हा सांगतोय की हे सगळे अंदाज आहे हा केलेला सर्वे या पहिल्या सर्वेच्या अवलंबून सर्व तुम्ही असंच घडेल असं मानून सांगण्याचं काही कारण नाही त्याला कालावधी दिलेला आहे पण सहा महिन्याचा पिरियड दिलेला आहे मला वाटतं तो पिरियड संपलेला नाहीये म्हणून काम आता सदल चालू आहे आणि दुरुस्तीचे हे न संपणारी प्रक्रिया आहे आता अनेक हॉस्टेलचे माझ्याकडे मागणे आलेले आहेत आणि अनेक हॉस्टेलचे भूमिपूजन या पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रात अनेक ठिकाणी हे घेण्याचा माझा संकल्प आहे शालेय प्रशिक्षणा प्रशिक्षण हे इतके हार्ड नसतं हे बेसिक ज्ञान त्यांना असलं पाहिजे ज्यांच्यामुळं सैनिकाबद्दलचं किंवा त्या मधलं त्यांना अनुभव प्राप्त होईल आणि भविष्यामध्ये एक चांगला सैनिक त्यांच्यातून निर्माण होण्यासाठी केलेला तो प्रयत्न आहे सैनिकाचं प्रशिक्षण असतं ते एवढं हार्ड ते दोन वर्षाच्या पाच वर्षाच्या मुलाला असतं एक पीटी टाईप किंवा तुला थोडं आणखीन एक सराव टाईप तो करायचा प्रयत्न शालेय शिक्षण मंत्र्याचा आहे सांगितलं की निधी वाटप मी एकटा सही करत नाही बैठकीमध्ये ही आमची काल झालेली मंत्र्यांची बैठक ही आमच्या पक्षाच्या ध्येय धोरणाच्या अनुसरून होती त्यामध्ये मंत्र्यांचं चालू असलेलं कामकाज कसं आहे कोण कुठे दौरे केलेले आहेत कोणी कोणी काय काय काम केलेले आहेत कोणी संघटना बांधण्यासाठी किती प्रयत्न केले यावरती चर्चा होते त्याच्यामध्ये हा मुद्दा जरूर आला की काही काम करताना काय अडचणी येतात का तर त्या अडचणी त्या मंत्र्यांनी सर्व एकनाथ शिंदे साहेबाच्या काने घातल्यात त्याचं कुठंही आम्ही वाच्यता केलेली नाही आणि याबद्दल एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितले की याची कुठंही वाच्यता करायची नाही आणि याबाबत जर काही असं तुम्हाला त्रास होत असेल कोणता तर मुख्यमंत्री अजितदादा आणि मी बसून त्यावर निर्णय घेईल असं स्पष्टपणे त्यांनी सांगितल्यामुळं आमचा कोणताही या प्रकारात वाद नाही काही प्रमाणात नाराजी आता एवढ्या मोठ्या बैठकीमध्ये एखाद्या नाराजीचा प्रकरण येतं हे नाकारता येत नाही बघा पण याच नाराजीवर तुम्ही तर बाहेर दरवेळेला काम करताना अनेक अडचणी येतात त्यातली एक प्रमुख अडचण होती आजही काही प्रमाणात आम्हाला जे काही अडचण येते ते आम्ही शिंदे शिंदेसाहेबांच्या कार्यावर टाकलेली आहे राज ठाकरेंसोबत युतीसाठी आदित्य सोबत जाऊ म्हणतात अनुकूलता लक्ष काय राज ठाकरे आदित्य ठाकरेंनी काय बोललाय कोणताही पक्ष जर आमच्या बरोबर येत असेल कोणीही आमच्या बरोबर येत असेल अरे बोंबल ना सरळ सांग ना राजसाहेब बरोबर येत असेल तर आम्ही स्वागत करू असं म्हण ना एक काय लाज लाज वाटते का परंतु नरोवा कुंजोरावाची भूमिका घेऊन कोणतीही पक्ष आमच्या बरोबर आला कोणीही नेता आमच्या बरोबर आला तर महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही निवडणूक लढणार आहोत मग उद्या अबू आजमी तुमच्या बरोबर येईल त्याला तुम्ही सोबत घेणार आहात का तुम्हाला ओसी बरोबर येईल त्याला सोबत घेणार काही नाही म्हणजे स्टेटमेंट आहे आणि त्याचा अर्थ कुठे हे करतील असा होत नाही एकनाथ इशारा म्हणतात कोणती भायगिरी नाही आणि त्यांचा तसा बोलायचा उद्देशही नसावा त्यांना एकनाथ शिंदे साहेब काय आहे त्याची ते जाणीव त्यांना ते पण आहे आणि पक्ष म्हणून त्यांनी त्यांच्या मेळात केलेलं ते वक्तव्य म्हणून आम्ही त्याचा एवढा सिरियसली घेत नाही बैठकीला राष्ट्रवादीच्या नेत्यांनी लावली इंडिया इंडियाच्या भूमिकेपासून पवार पवाराची काही अडचण असू शकते पवार इतरांना अडचणीत आणणं हे त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आता का नाहीत याचं उत्तर ते देऊ शकतात म्हणून इंडिया आघाडी तशी अस्तित्वात राहिलेली नाही त्या शिष्टमंडळामध्ये कुठेही ममता बॅनर्जी किंवा इतर पक्षाचे लोक तुम्हाला जवळपास सत्तावीस पक्षाचे लोक होते हे चार मुंडके तिथे गेलेले तुम्हाला पाहायला मिळत आहेत म्हणून इंडिया आघाडी अस्तित्वात नाही आणि जे शिष्टमंडळ गेलं होतं त्यांच्याबरोबर इतर नेते सुद्धा कधी सहभागी होणार नाहीत म्हणून त्या शिष्टमंडळाला इतकं जास्त महत्त्व द्यायचं काही कारण नाही मतदार आहे मतदार नोंदणी सुरू आहे मात्र स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत त्यात निधी मिळालेला आहे आणि फक्त पहिल्या ज्या निधी मिळाले त्यामुळं जे आपण म्हटलं होतं की पहिल्या दिवशी आता मिळण्याची शक्यता दुसरं झाली नाही नाही या टायमाला तसं ता काही होणार नाही शिक्षण मंत्री त्याबद्दल अत्यंत गांभीर्याने घेत आहेत मला वाटतं या वेळेला सगळं काही वेळेतच होईल दुसरं असं आहे की आपल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात भरती घोटाळा समोर आलेला आहे बनावट नियुक्ती पत्र घेऊन एक अपात्र विद्यार्थी आला होता आणि त्यावरून हा सर्व प्रकार समोर आला लाभार्थी आहेत त्यांची संशयाच्या दौऱ्यामध्ये आहे राज्यभरात हा प्रकरण गाजत असताना आता त्यांची जी संघटना आहे त्यांनी एसआयटीची चौकशीची मागणी केली आहे निश्चित या मागणीला आमचा पाठिंबा राहील बोगस भरती चौकशी प्रकरणे अनेक एजंट दलाल हे जे आहे चुकीचे प्रमाणपत्र देऊन तुम्ही पाहिलं असेल मंत्रालयात सुद्धा असे नियुक्तीचे पत्र देण्यात आले होते म्हणून याची सखोल चौकशी करणं गरजेचं आहे आणि या चौकशीसाठी मी सुद्धा शासनाकडे आग्रह धरेल जी यादी वापरली गेली आहे मतदारांची तीच वापरण्यात येणार आहे याचा फटकावर बसू शकतो सगळ्यांना तुम्हाला असं ऐकायला याबाबत आणखी स्पष्टीकरण तसं आणखीन परिपूर्ण आलेलं नाही परंतु मला वाटतं स्थानिक स्वराज्य मतदारसंघामध्ये जे नवो मतदार आहेत त्यांचा समावेश करणं हे गरजेचं असावं कारण की ह्या निवडणुका बेस ज्याला म्हणतो त्या बेसच्या आहेत खालच्या बेसच्या आहेत आणि हे सर्वांशी निगडीत असल्या निवडणूक म्हणून प्रत्येकाला त्याच्यामध्ये सहभाग असला पाहिजे प्रत्येकाचा असं आमचं प्रामाणिक मत आहे परंतु निवडणूक आयोगाचे काय डायरेक्शन आहे आणखी ते आम्ही तपासलेले नाही शिवसेना संपवण्यासाठी संजय राऊत पुरेसे आहेत असं गिरीश महाजन म्हणतात आणि येणाऱ्या काही दिवसात संजय राऊत हा उभाटा डुबवतोच आहे ना त्याचा तो एकमेव कार्यक्रम आहे म्हणून संजय राऊत वेगळं करत नाही संजय राऊतच काम हे म्हणून त्याची जाणीव ही काँग्रेसला झालेली काँग्रेस दूर राहिलेली शरद पवारला जाणीव होती परंतु शरद पवारने त्याला ती मोहिमेवर ठेवलं होतं थे। म्हणून शरद पवार साहेब त्याच्याशी बोलत होते आता त्याच्याशी सुद्धा ते आता, आता अंतर राखून आहेत म्हणून एक दिवस जो अंत होणार आहे उभाटाचा त्याचा सर्व सर्व क्रेडिट संजय राऊत यांनाच जाणार आता हे न्यायालयीन लढाई आहे राज्य सरकार आपलं जे काही मत आहे त्या ठिकाणी मांडते आमचा बेसिक हेतू जो आहे आरोपीला कडक शिक्षा झाली पाहिजे आणि तातडीने निकाल लागला पाहिजे त्यांनी तीनशे करून मागणी केली त्याचा गंभीर आता कोणी काय आरोप केले याच्यावर आता भाष्य करणं योग्य नाही जर त्यांच्याकडे तसे काही पुरावे असेल तर सरकार मधले सहकार्य आहेत त्यांनी देवेंद्र आश्वासन दिलं होतं सरकारने निवडणुकीच्या वतीने मंत्र्यांच्या आंदोलन केलं पाहिजे सरकारने जे आंदोलन करतायत त्यांनी काय अडीच वर्षामध्ये मागच्या त्या काळामध्ये दिवे लावले त्याचा थोडा पाडावा असा थोडा सत्ता मध्ये असताना अडीच वर्षामध्ये शेतकऱ्याच्या हिताचे केलेली चार कामं सांगा नंतरच्या घरासमोर आंदोलन करणार आमदारच्या घरासमोर आंदोलन करणार आंदोलन करा बाबा नाचू नका वरातच नाचतं घोड्याला जशी नाचायची सवय असते तुम्हाला ती नाचायची सवय आणि तो नाचा येऊ नका खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं हित पाहायचं असेल तर त्यांच्या बांधावर जा स्थानिक ने भाजपचे नेते म्हणतात की आमचाच महापौर असत महापौर पदावर जावं म्हणतात स्थानिक भाजपचे नेते अत्यंत उत्साहात आहेत जोमात आहेत जोशात आहेत पक्षासाठी वाटेल ते अशी त्यांची भूमिका आहे म्हणून त्यांनी ते वक्तव्य केलं असावं आणि त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत असं म्हणत की एखाद्या कार्यकर्त्यांनी उत्साहाच्या भरात असं म्हटलं असेल मात्र पालकमंत्र्यांनी नेत्यांनी याबद्दल असं बोलू नये नाही त्यासाठी बोललो तुम्हाला शुभेच्छा आम्ही काय बोलू नये नाही बोलू यावर वाद घालण्यापेक्षा आपले जे काही उत्साही कार्य करते त्यांना जर त्यांनी जर सांगितलं की काय बोलावं त्याचे जर त्यांनी चिंतन शिबिर जर घेतलं तर मला वाटतं बरं होईल माझ्या असं म्हणतात दोन्ही आमदार मुळे निवडून आलेले आम्ही त्यांच्याचमुळं निवडून आलो आम्ही त्यांच्याचमुळं उठाव केला आम्ही त्यांच्याच मुळे सत्तेत आलो आमच्यामुळे थोडे कोणी आलं आम्ही तर फक्त त्यांच्याच मुळे आलो आमच्यामुळे कोणीच नाही आलं माध्यमातून घेण्याचा सुद्धा आदित्य ठाकरे बोलव काय माहितीये का, का राजकारण कोणत्या लेवलचं असतं ते एखाद्या मोठ्या इंटरनॅशनल विषयावर भारत पाकिस्तानचं युद्ध म्हणजे तुम्हाला काय बांद्रा मधल्या आणि कलानगर मधलं युद्ध वाटलं काय ते देशाची पॉलिसी असते त्यामध्ये बोलताना थोडं भानावर लोक ठेवून बोलावं लागतं असे काहीच बेछूट आरोप करणं हा काही तुमच्या आरोपाला कोणी विचारतही नाही आणि तुम्हाला तो आरोप करायचा अधिकारही नाही अधिकार का पकडले नाही तुमच्यासारखे लंडनला गेले होते का गे जा, जा, ते उगच तरी ज्या ज्या गोष्टीचं राजकारण कळत नाही त्यावर त्यांनी भाष्य करू पण नाही लग्न होत असेल तर हुंडा द्यायचा नाही सत्कार करायचा नाही नाही त्याच्या संहिता समाजासाठी एक महत्वाची सगळ्यात महत्वाचा हा ठराव आहे हुंड्यासाठी बळी जाणं हुंड्यासाठी छळ होणं मग जेव्हा दुसऱ्याच्या मुलीचा आपण छळ करतो त्या टायमाला आपल्याला सुद्धा मुलगी असते त्याचा परिणाम त्यावेळेला सुद्धा होतो म्हणून हुंडा प्रथा ही बंद झाली पाहिजे असे अनेक महापुरुषांनी पहिल्यापासून सांगत आलेले परंतु त्याची अंमलबजावणी न करता माझा मुलगा शिकलेला आहे माझा मुलगा माझा मुलगा म्हणून जे करतात ना त्यांनी या गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे की आपल्याला आपलं संस्कार किंवा आपले कुटुंब वाढवण्यासाठी असे जे प्रकार आहे हुंडाबळ हुंड्याचे किंवा इतर मानापणा अपमानाचे हे सगळे बंद झाले पाहिजे हारतुरे कशाला पाहिजे काय होणार आहे त्याच्यात म्हणून मला वाटतं हा चांगला ठराव त्यांनी घेतलाय त्याचं महाराष्ट्रात स्वागत केलं जाईल आता झालेलं गेलेलं सगळं विसरा पक्षाची काय अवस्था ती बघा काही दिवसांनी हे स्टेटमेंट तुमचं बदलणार आहे आता याची जाणीव तुम्हाला झालेली आहे पवार पवारसाहेबच्याकडे पहा त्यांचं तुम्ही चेले आहात त्यांच्याकडून काहीतरी शिका बर साक्षेव करत सामनातून एक वार करण्यात आले संजय राऊत यांनी उद्या महाराष्ट्रातून कुंपणावर उडी मारून भाजपचा त्याग करणारा पहिला माणूस सामना मध्ये काय वार करतात त्यांना काय हातली आहेत का तुमचं कुंपण सगळं सगळं गिर साफ झालेलं आहे त्याच्याकडे लक्ष मी वारंवार सांगत असतो की इतरांकडे डोकून पाहण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाच चा काय चाललंय ते पाहणं आता सोमवारी आमच्या पक्षामध्ये अनेक लोकांचा प्रवेश होतो आणि येणार तीस तारखेला सुद्धा मोठमोठ्या लोकांचा प्रवेश होतो तो आमचा केसरी काय त्याचं नाव सांगलीचा सांगली तो आता सोमवारी प्रवेश करतोय म्हणून चंद्रहार चंद्रहार पाटील सोमवारी प्रवेश होतो थांबव हिंमत असेल तर तुमच्यापासून कोणीही तुमच्याकडे राहण्याच्या मनस्थितीत नाही दुसऱ्याकडे लक्ष देण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाकडे लक्ष द्या महिलांवर मुली आकर्षण होत आहे त्यामध्ये असं पाहिलं गेलं की काही घरांमध्ये घटना घडत आहेत ऊसतोड कामगारा संदर्भामध्ये जो कायदा आहे पती पत्नी एकत्रित करण त्यासाठी काही लोक कमी अल्पवयीन मुला मुलींचे लग्न लावून ते नोंदी तिथं केले जातात आणि त्यामुळं गर्भपात वयाच्या पहिले त्यांना मुलं बाळ होणं हा प्रकार वाढत चाललेला आहे ज्याची गंभीर दखल शासने घेते आणि त्या तारावर आता कारवाई सुद्धा चालू आहे दुसरं असं आहे की जे गणवेश आहे जिल्हा परिषद तुमचं काय मत आहे पक्ष म्हणून सर्वेश्वरा पक्ष म्हणून तुमचं काय मत आहे आमचं एकच मत आहे की इथं या मुंबई महानगरपालिकेवर आमचा भगवा डॉला फडकला पाहिजे मोठा भाऊ कोण मोठा भाऊ आता त्यावेळेला ठरेल परंतु शिवसेनेचा भगवा तिथं फडकला पाहिजे हे आमचं वैयक्तिक मत आहे माघार आहे तुम्ही असे बोलत नाही का आम्ही काही माघार कसली आली निवडणुकीची आणखी रिंगण रिंगणात ना उतरलोच नाही आणखीन तर निवडणुका जाहीर झाल्या नाही त्याच्यावर आज भाष्य करून काय उपयोग योग्य वेळेला योग्य तो आपण त्याच्याबद्दलचं भाष्यही करू आणि निवडणुका कशा लढवायच्यात किंवा कशा जिंकायच्यात हे धोरण ठरवू नागाची मुंबईत नाही जागा आज नाही आज त्याबाबती निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील अनेक मंत्री आहेत पवारांवर नाराज असल्याची चर्चा सुरू आहे आणि दोन हजार बावीस मध्ये त्याच्यावर अनेक गंभीर गुन्हे दाखल होते त्याचा अर्ज फेटाळा होता मात्र त्याने गृह मंत्रालयातून तो परवाना आणला होता आणि त्यावेळेस तुमच्या पक्षाचे गृह राज्यमंत्री होते कोणत्या नाही दादा उगर नाही परंतु हे शब्द नाही याबाबतीची मला कल्पना नाही परंतु त्यावेळेची परिस्थिती काय याची माहिती घ्यावं लागेल कुठे सांगितलं नाराज एकनाथ शिंदे साहेब संजय राऊत संजय राऊत स्वप्न पडत त्याला त्या येड्याच्या मागे लागून काय आम्ही आमचं थोडी वाटोळा करणार आहे आम्ही आमच्या पद्धतीने मजबूत आहोत चांगले आहोत हो अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये उठाव केल्यानंतर प्रथमता जी निवडणुका जिंकल्या तुम्ही ग्रामपंचायतीपासून ग्रामपंचायतच्या झाल्यावर निवडणुका बघा त्याच्यामध्ये त्याच्यानंतर येणारी लोकसभाचा निकाल बघा त्यानंतर विधानसभेचा निकाल बघा आमचा स्ट्राईक रेट हा वाढलेला आहे कुठेही कमी झालेला नाही ऐंशी जागा लढल्या जा त्याच्यापैकी साठ जागा आम्ही जिंकलेल्या आहेत हा स्ट्राईक रेट किती मोठा आहे बाकीच्याने जे काही झेंडे लावलेत शंभरच्या वर जागा जागा लढवायचा प्रयत्न केला आणि वीस जागा आणल्यात म्हणून मजबूत कोण हा प्रश्न त्यांना पडला पाहिजे म्हणून आम्ही नाराज वगैरे नाहीत आणि मजबूतीने आम्ही आमचं सरकार चालवतोय याच्यामध्ये कुठेही वाद नाहीत वाद असले तर ते मिटवण्याची ताकद सुद्धा नेत्यांमध्ये आहे तो त्यांचा एक मोठा विषय आहे त्यामध्ये आम्ही पडणार नाही काय पुरावे सादर करायचे खऱ्या अर्थानं इतर ठिकाणी बोलण्यापेक्षा जर असे पुरावे सादर केले तर पोलीस त्या दिशेने सुद्धा तपास करतील आरोप आहे त्याच्यात काही आणि मी सगळं बाहेर काढणार आहे आणि याच सतर समोर आणणार हो काही हरकत नाही माझी त्यांना शुभेच्छा असंही बोललं जातं की ते पाच लोकांचे तुम्ही जे नाव सांगितले तुमचा मुलगा आणि तुमच्या पत्नीचं नाव आहे आता तो विषय माझ्यासाठी संपलेला आहे ज्यांना ज्यांना आणखी त्याच्यामध्ये काही आणखीन खोदून काही बांधकाम करायचं असेल त्यांनी ते करत बसावं माझी राजकारण चंद्रकांत पाटीलने काय सांगितलंय कि कशासाठी तो प्रवेश करताय कुठल्या गोष्टी सांगितलं ज्यामध्ये सोमवारी ठाण्यामध्ये त्याचा प्रवेश होईल त्या दिवशी तो, सा। तो, तो सांगेल